नमस्कार मित्रांनो, edutech katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त लहान मुलांसाठी भाषण, निबंध आणि माहिती अत्यंत सोप्या शब्दामध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. शब्दही पडतील अपुरे अशी तयांची कीर्ती, शब्दही पडतील अपुरे अशी तयांची कीर्ती, राजा शोभुनी दिसे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. सन्माननीय शिक्षकवृंद, माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण जगातील एक महान योद्धा आणि स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी गडावर झाला. त्यांनी स्वराज्य स्थापन करून हिंदवी साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली. त्यांनी आपल्या पराक्रमाने आणि बुद्धिमत्तेने मुघल, कुतुबशाही, निजामशाही आणि आदिलशाहीसारख्या मोठ्या साम्राज्याशी यशस्वी संघर्ष केला. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ पराक्रमी योद्धाच नव्हते, तर प्रजाहितदक्ष आणि न्यायप्रिय राजा होते. त्यांनी लोककल्याणकारी राज्यव्यवस्था निर्माण केली आणि स्त्रियांना सन्मान दिला. त्यांच्या शौर्यकथा आजही आपल्याला प्रेरणा देतात. आपण सर्वांनी त्यांच्या विचारांवर चालून प्रामाणिकपणे कार्य करावे. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.